ओम श्री स्वामी स्वरूपानंदाय नमः. श्रोतेहो नमस्कार. कालच्या भागात आपण श्री बाबा देसाई त्यांच्या आणि आप्पांच्या आगळ्या अशा स्नेहबंधाबद्दल सांगत आहेत ते ऐकले. आज त्या पुढचा भाग ऐकूया. वाचन भाग सत्तेचाळीस. आप्पांच्या या दौलतीचं वैभव आम्हाला कधी कळलंच नाही, बाबा देसाई सांगतात. विचार पण कळो न कळो ते आहे आणि परके लोक ते घेऊन जातात ते काही मनाला भावत नाही. त्याच विचारानं अस्वस्थ होऊन बाबा अंगणात फेऱ्या घालू लागले. अंगणात फेऱ्या घालू लागले. तेवढ्यात स्वरूपाश्रमाकडून कुणी एक बाई तिथे आली असेल तिशीची. तिनं लांबूनच खोलीच्या दिशेनं नमस्कार केला. मग पडवीत जाऊन केरसुणी आणली आणि उमऱ्यापुढची मांडवातली जमीन झाडून घेऊ लागली. बाबांनी विचारलं, झाडता कशासाठी? रांगोळी घालायची. बाबांनी तिच्याकडे निरखून पाहिलं. बाई थोरा मोठ्याची दिसत होती. हातात पाटल्या बांगड्या होत्या. अंगावर भारीचं तलम रेशमी वस्त्र होतं. बाबांचा स्वभाव लगेच उफाळून आला. ते व्यंगोक्तीनं म्हणाले, असली कसली हो ही तुमची भक्ती? गुरुदेव रानडे संतांचे चरणरज पुडी करून सांभाळून ठेवीत असत आणि तुम्ही सरळ झाडून टाकता. बाई गोंधळून म्हणाली, पण रांगोळी काढायची. मग काढा की, केसांनी झाडायचं तर राहिलं, पण पदरानी तर झाडाल. ती निरागसपणानं हसली. माझ्या लक्षातच नाही आलं हो, असं म्हणत तिनं पदर हाताकरून पुढे घेतला. आपलं तलम रेशमी वस्त्र धुळीनं मळलं याचं तिला भानच नव्हतं. देवा तू सागर मी तुझी लहरी, दोघांचे अंतरी भेद नाही. हा स्वामींचाच अभंग गुणगुणत ती मोठ्या तन्मयतेनं रंगावली रेखू लागली.
बाबा मात्र तिची ही भावभक्ती पाहून हेलावले. त्यांचे डोळे कधी नव्हे ते आज अश्रूंनी भरून आले. मनात खंतावले. म्हणाले, आप्पा आप्पा, तुमच्यावर माझं प्रेम आहे हो, पण हा भाव कधी येईल माझ्या मनात? पण हा भाव कधी येईल माझ्यात? लोकांचं पाहून मी तुम्हाला हात जोडतो, पण त्यात जीव नाही. यांच्यासारखं समर्पण होतच नाही. सर्वस्वी शरण येऊन तुमच्या चरणावर डोकं ठेवावं असं वाटतच नाही. वाटो न वाटो, आज साष्टांग नमस्कार घालायचाच असं मनाशी ठरवून बाबा त्याच आवेगात खोलीमध्ये गेले. त्यांनी साष्टांग नमस्कार घातला आणि उठून उभे राहिले. तोच त्यांच्या कानावर मधुर शब्द आला, आशीर्वाद. बाबांच्या अंगावर रोमांच उभे राहिले. म्हणजे आप्पा देहभानावर आले का? आप्पा देहभावावर आले का? केव्हा? आपल्याला कसं कळलं नाही? हं, आपल्याला कळलं नाही तरी आप्पांना सगळं कळतं. बाबा थोड्या वेळानं बाहेर आले. तेव्हा त्यांना मुंबईचे फडके आणि त्यांच्या पत्नी येताना दिसल्या. हे आता मध्येच कसे आले आणि त्यांच्या चेहऱ्यावर अशी सुतकी कळा का, असा विचार करीत बाबा पुढे आले. त्यांची भेट होताच मामा फडके यांनी कापऱ्या आवाजात विचारलं, आप्पांची प्रकृती बरी आहे ना? बरी आहे. ते ऐकताच मामांचा चेहरा उजळला. त्यांनी मागील दारी जाऊन हातपाय धुतले आणि मग खोली बाहेरून सद्गुरूंना वंदन घेतलं. खोली बाहेरून सद्गुरूंना वंदन केलं. स्वामींच्या अस्पष्ट दर्शनानं सुद्धा त्यांचे अष्टसात्विक भाव जागृत झाले. डोळ्यांना अश्रूंच्या धारा लागल्या. तटस्थपणानं बाबा बघत होते. त्यांच्या मनात आलं, खरोखर का यांना इतकं प्रेम वाटत असेल की हे नाटक? पट्टशिष्य होण्याचा उपाय? काय झालं ते स्वामीच जाणे, पण आप्पांच्यावर उत्कट प्रेम करणारा या दोघांची भेट काही शुभ मुहूर्तावर झाली नाही.
म्हणजे बाबा देसाई आणि ल रा फडके. बाबा आणि मामा एकमेकांना आज बारा तेरा वर्ष ओळखत होते. आप्पांच्या प्रेमाच्या दुव्यानं एकमेकांशी जोडले गेले असले तरी बाबांना मामांविषयी मनापासून कधी प्रेम वाटलं नाही. मामा वर्षाकाठी साधारण उत्सवाच्या सुमारास येत असत. पंधरा वीस दिवस राहून परत जात असत. आप्पांचं आणि ह्यांचं फार हितगुज, वयानं बरोबरीचे, म्हणून आप्पा मोकळेपणाने वागायचे. आप्पांनी या साध्या सरळ भाबड्या माणसात काय पाहिलं हेच बाबांना कळलं नाही. ते मनात म्हणत, याला आत बाहेर नाही, पाच पोच नाही, बस आप्पा आहे की आप्पा, दुसरा विषय नाही. आणि असल्या माणसाला म्हणे आप्पांनी परंपरा चालवायला सांगितली आहे, नावही ठेवलंय अमलानंद. बाबांच्या जिभेनं या नावाची चिरफाड केली आहे. मामाने मात्र ते मनावर न घेता सरळ भावानं उत्तर दिलं होतं, तसं नव्हे बाबा, परमशांती म्हणजेच शुद्ध आनंद, अमल आनंद. अहो आप्पांनीच लिहिलंय तसं. आत्ता देखील बाबांना ते वाक्य आठवलं. ते मनात म्हणाले, बघूया तरी यांची परमशांती. मग त्यांनी फडक्यांना विचारलं, अहो अमलानंद, तुमचा आनंद असा मळलेला का, रडता का? आनंद मळेल कसा बाबा, तो शुद्धच आहे, निर्मळच आहे, पण तो ज्याच्या कृपेने लाभला त्याच्यासाठी जीव तळमळला का? त्यांना इथं काही उणं पडतंय की काय? तुम्ही जीवापलीकडे सेवा करताय आप्पांची, उणं कसं पडेल? पण तो दृष्टांत झाला तो जरा बरा नाही. म्हणजे म्हणजे बोला बोला, अडखळलात का? आम्हाला दृष्टांत होत नाहीत तेव्हा दुसऱ्यांचे ऐकू द्यात तरी. पण जे घडलं होतं ते सांगणं सुद्धा मामांच्या जीवावर आलं. त्यांनी काही न बोलता बॅगेतून एक डायरी काढली आणि ते पान उघडून बाबांच्या समोर धरलं. बाबा कुतूहलानं आणि साशंकतेनं वाचू लागले. दिनांक सव्वीस मार्च एकोणीसशे चौऱ्याहत्तर. ओम तत्सत श्री सद्गुरुवे नमः. ओम.
पहाटेस मुंबईहून निघून वरसई मुक्कामी सव्वा दहा वाजता डॉक्टर श्री माधव भास्कर टिळक यांचे घरी गेलो. त्यांचे पत्रात मामा फाड मामा फडके यांनी पावसला जाण्याचे आधी वरसईस एकट्यानेच येऊन मग पावसला जावे असे होते, म्हणून एकटाच गेलो. त्यांनी दिनांक एकवीस, चोवीस व सव्वीस सकाळी श्री समर्थ आणि स्वामी समर्थ यांच्याकडून आदेश आलेले टिपून ठेवले होते, ते दाखवले. त्यात चोवीस मार्च एकोणीसशे चौऱ्याहत्तरला स्वरूपानंद देहाचे कार्य संपले आहे, विसावा घेणे आहे श्रीहरिपदी, त्या सात अंकित निरोप्यामी दूत मजते नटवत निजेच्छेने, आशा आकांक्षा सर्व ठाईच निमाल्या, पूर्तीच्या सावल्या झाकोळल्या. स्वामी म्हणे भले बुरे घडले घडविले कार्य, जे जे केले करविले सत्कार्य ते कृष्णार्पण. आणि हा सव्वीस मार्चला पहाटे आलेला संदेश, सुखे जाऊ देणे लोभ असो आम्हा, श्रीहरी परमात्मा वाट पाहे, भले बुरे ठेविले तुम्हा सर्वांसमोरो, आनंदे नाचे मनमोरो ओंकारात, हृद्गत सर्व ओतले अभंग ज्ञानेश्वरीत, हृद्गत सर्व ओतले अभंग ज्ञानेश्वरीत, शोधावे अमृतानुभवात शुद्ध मने, हातचे न राखिले भांडार खुले केले, हातचे न राखिले भांडार खुले केले, जनता जनार्दनाने मान्य केले. स्वामी म्हणे आशा हेतू न काही राहिले, नयन निरंजनी लागले अक्षय सुखी. अलीकडे स्वामी भावसमाधीत असत. क्वचित मधून मधून देहभानावर येत.
डॉक्टर टिळकांना आलेले संदेश वाचले, पण भरवसा येईना म्हणून सायंकाळी स्वतः त्यांचे बरोबर श्री वैजनाथ मंदिरात गेलो. स्वय स्वयंभू शिवपिंडीजवळ गर्भागाराजवळ ध्यानास बसलो. त्यावेळी साडेपाचच्या सुमारास तेजोमय शांत प्रकाश दिसू लागला. एका मोठ्या दैदिप्यमान पुंजातून श्री समर्थ अक्कलकोट ज्योतिर्पिंडातून बाहेर आले. ते आसनस्थ. त्यानंतर लहान सहान पुंजातून श्री प्रतिबाबा, श्री विष्णू, श्री कृष्ण आणि इतर देवाधिदेव अवतीर्ण झाले. श्री आदिनाथ, आदिमाता साक्षात उभ्या राहिल्या. श्री रक्तवर्ण गणेश, भैरवादी, मग मच्छिंद्र गोरख मच्छिंद्र गोरख गहिनी हे नाथपंथीय लोक आले. त्यात एका तेजोगेलातून श्री स्वामी स्वरूपानंद ऊर्ध्व दृष्टी वरदहस्त लावून मुद्रेत पहुडलेले दिसले. त्यांच्या एका बाजूस ऋषीमुनी देवतागण, पुढे साधू संत आणि जवळ हात जोडून बसलेले भक्तगण होते. पायाशी मामा फडके होते. स्वामींनी हात उचलून मामांना सांगितले की आता अवतार कार्य पूर्तता झाली आहे. मामा थक्क होऊन पाहत होते, काहीच बोलले नाही. त्यांनी विनम्र होऊन नमस्कार केला आणि हा देखावा अंतर्धान पावला. देहभान आल्यावर श्री टिळक शंकराचे पुढील ओवरीचे दरवाजात बसले होते. त्यांना हा भास सांगू लागतो तो त्यांनी हे सर्व दृश्य आपण स्वतःही प्रत्यक्ष पाहिल्याचे सांगितले. स्वामींच्या लीलेने आश्चर्यचकित झाले, पण आश्चर्याचा भर ओसरल्या ओसरल्यावर त्यातल्या अर्थाने जीव गलबलून गेला. पावसला टाकोटाक जायला पाहिजे. गुरुमाऊलीचे पाय केव्हा दिसतील असे झाले असे झाले आहे. सव्वीस मार्च एकोणीसशे चौऱ्याहत्तर. हे सर्व तारीखवार लिहिलेलं वाचून बाबा मनातून हबकलेच. चार सहा दिवसांपूर्वी आप्पाही असंच बोलले होते की अवतार कार्य संपले आहे, आता लांबच्या प्रवासाला निघायचं आहे.
बाबांच्या मनात हे वाक्य तिरासारखं घुसलं होतं. ते स्वतःच तेव्हापासून अस्वस्थ होते, पण आज ते असं दुसऱ्यांच्या तोंडून आलेलं त्यांना सहन होईना. डायरी भिरकावीत ते ओरडले, तुमची सगळी तरकट आहे ती, दृष्टांत होत आहेत म्हणे. पाहू आप्पांना कोण कसं नेतवते. हा बाबा काळाचाही बाप आहे, त्याला डावलून आत जायची हिंमत नाही कुणाची. आत स्वामींनी मंदस्मित केलं. मनात म्हणाले, बाबा अजून होता तसाच आहे, पूर्वीचीच रग आहे, पण काळापुढे कुणाचं काही चालत नाही. काळ खातो, जन्माला येणारं सारं काही काळ खातो. सिद्धांचा झाला तरी देह हा पडतोच. बाहेर बाबा संतापून बोलत होते. आप्पांच्या मृत्यूची कल्पनाच त्यांना बेभान करीत होती. मामा त्यांना शांतवीत म्हणाले, दृष्टांत चुकीचाही असेल आणि तो चूकच ठरावा म्हणून तर आम्ही आप्पांची सारखी प्रार्थना करीत आहोत. आम्हाला एकदा त्यांचं दर्शन देऊ द्या, घेऊ द्या, मग जातो आम्ही. का तिकडे होतच ना तुम्हाला दर्शन? तुम्ही सिद्ध झालेले अमलानंद म्हणून मिरवणार आहे. नाही नाही नाही, मिरवणं आम्हाला जमणार नाही. आम्ही फक्त एकच जाणतो, सद्गुरूंचे पाय तेवढे डोळा भरून पाहू देत, मग आमचं काही मागणं नाही. आत आप्पांशी बोलायचं नाही, एक शब्द सुद्धा नाही बोलणार. खाली मान घालून जायचं, पाहायचं आणि लगेच मावले मागल्या पावली परत यायचं. कबूल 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 म्हणाल ते कबूल, पण एकदा डोळा भेट तरी होऊ द्या. बोलता बोलताच मामानं गहीवरून आलं, गालावर असलं आसवं उघडली. जा, पण आत रडायचं नाही, बाबांनी कठोरपणानं बजावलं. मामाने डोळे टिपले, पत्नीला बोलावलं. दोघं खोलीत गेली. त्यांच्या गुरुभक्तीची आज कसोटीच लागली होती. गुरुमाऊलीच्या दर्शनासाठी या अनन्य भक्तानं मान अपमान सारं गुंडाळून ठेवलं होतं. सद्गुरूंची हाक ऐकून तो धावत आला होता आणि त्यांना त्रास होऊ नये म्हणून एक शब्दही न बोलता परत निघाला होता. स्वामींची आणि अमलानंदांची दृष्टभेट झाली क्षणभरच. अमलानंदांनी भावांजली अर्पण केली आणि रित्या ओंजळीत श्री स्वरूपानंद स्वामींनी आपल्या कृपामृताचा कुंभ हलकेच ठेवला. दारात उभ्या असलेल्या बाबांना सुद्धा न दाखवता हा दिव्य प्रसाद अमलानंदांना दिला. अमलानंद आनंदून मनात म्हणाले, सार भरून पावलं. माग येता येता त्यांच्या कानी शब्द आले, मी आहेच, आशीर्वाद.
अलीकडे स्वामी भावसमाधीतच असत. क्वचित मधून मधून देहभानावर येत. त्यावेळी इहलोकीची चौकशी करीत. एकदा त्यांनी विचारलं, तयारी झाली का? प्रश्न कुणाच्या लक्षात येईना. तेव्हा स्पष्टच विचारलं, समाधीची सिद्धता झाली का? माणसं सावध झाली. वास्तविक दीड वर्षापूर्वीच स्वामींनी स्वतःच्या समाधीस्थळाचा तपशीलवार आराखडा देऊन ठेवला होता, पण संबंधितांनी तिकडे फारसं लक्ष दिलं नव्हतं. आता मात्र काम लवकर करायला हवं याची त्यांना जाणीव झाली. एप्रिल महिन्यात एक दिवस कोणीसं म्हणालं, स्वामी सत्यदेवानंद आळंदीला जायचं म्हणतायत. ह्या पुढचा भाग आपण उद्याच्या भागात ऐकूया. धन्यवाद. हरिओम तत्सत.